जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे अशी की दिव्यांग कोट्यातून MPSCमध्ये भरती झालेल्या दिव्यांग उमेदवारांची पुन्हा शारीरिक चाचणी होणार आहे. ही जी निवड झाली होती 2022 साली झाली होती आणि या 9 उमेदवारांची पुन्हा शारीरिक चाचणी घेण्याचे MPSCने ठरवलेले आहे. आताच आपल्या डोळ्यासमोर पूजा खेडकर यांचं UPSCतर्फे जी निवड झाली होती या अनुषंगानेच MPSCने सुद्धा हे पाऊल उचललेले आहे. हा एक चांगला मुद्दा आहे. पहा आता हा एक स्पेशल रिपोर्ट.
दिव्यांग कोट्यातून MPSC झालेल्यांची पुन्हा शारीरिक चाचणी होणार आहे. 10 पैकी 9 उमेदवारांची आजपासून शारीरिक चाचणी पार पडणार आहे. प्रशासकीय न्यायाधिकरणाचे MPSCला फेरचाचणीचे आदेश देण्यात आले. उपजिल्हाधिकारी रुपेश पागोरेंचं प्रमाणपत्र संशयाच्या भोवऱ्यात अडकले आणि गटविकास अधिकारी स्नेहल नौकुडकरांची पुन्हा फेरचाचणी होणार आहे. तर सहाय्यक गटविकास अधिकारी आदित्य बामणे, तहसीलदार बाळू मरकडांची देखील चाचणी होणार आहे. उपशिक्षण अधिकारी श्रीराम म्हस्के, सहाय्यक प्रकल्प अधिकारी पुरुषोत्तम कोकरेंची देखील चाचणी होणार आहे. तर विक्रीकर सहाय्यक आयुक्त सचिन जाधवांची चाचणी होणार आहे. तर कोल्हापूर, नाशिक, यवतमाळ, पुण्यात ही शारीरिक चाचण्या होणार आहेत. तर लातूर, ठाणे, बुलढाण्यात देखील शारीरिक चाचण्या पार पडणार आहेत. पुण्यातले MPSCच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय मंदार गोंजारीनं, पाहूया.
तर एकंदरीत याचा जर विचार केला तर MPSCकडे ते अधिकार आहेत की MPSC कुठल्याही टप्प्यावरती त्यांचं प्रमाणपत्र तपास करण्यासाठी MPSC अधिकाऱ्यांना बोलवू शकते, परंतु MPSCने मागच्या 10 वर्षामध्ये अजूनही असे कुठल्या प्रकारे अधिकाऱ्यांना बोलवलं नाही. तर तुम्ही विचारताल की प्रूफ आहेत का अशा अधिकाऱ्यांचे, तर अशा अधिकाऱ्यांचे प्रूफ आहेत की नाही हे पाहण्यापेक्षा MPSCने जर ज्या अधिकाऱ्यांवरती संशय आहे, आम्ही एक मोहीम राबवली, त्या मोहिमेमध्ये आमच्याकडे जवळपास 250 अधिकाऱ्यांची नावं आलेत. ते आम्ही असे डिस्क्लोज करू शकत नाहीत कारण आमच्याकडे ते पुरावे नाहीत. काही पुरावे देखील त्याच्यासोबत आलेत, परंतु ते आम्ही दिव्यांग मंत्रालय आणि MPSCला देतो. MPSCने त्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी. MPSCने जर जसं या 9 अधिकाऱ्यांना बोलवलं जे संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहेत अशा अधिकाऱ्यांना बोलवून जर त्यांची चौकशी केली तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
ज्या खेडकरांनी नगरच्या शासकीय रुग्णालयातून प्रमाणपत्र घेतलं त्याचंच रुग्णालयात तपासणी केली तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात जे बोगस प्रमाणपत्र इश्यू झाले दिसून येईल. आणि राज्यामध्ये ज्या ज्या सरळ सेवा झाल्यात आपण बघायला जातो की सगळ्यात जास्त नोकर भरती ही सरळ सेवेमध्ये होती. ह्याचाच कुठेतरी हे विद्यार्थी फायदा घेऊन मला दिसतंय परंतु दिसत नाही म्हणून किंवा आर्थिक हितसंबंध प्रस्थापित करून प्रमाणपत्र मिळवतात आणि सिस्टीममध्ये जातात, तर हे कुठे थांबलं पाहिजे. आणि जे जे आता परीक्षा झाल्या त्या 10 वर्षामध्ये या सर्व प्रमाणपत्रांची सरकारने त्या त्या विभागाने कसून चौकशी केली पाहिजे.
तर आता कोणीही कुठेही जाऊन अचानक तिथला तो वास्तव्याचा पुरावा दाखवून सर्टिफिकेट घेत आहेत, हे बंद झालं पाहिजे. जसं आता UPSCने ठरवलं की या बाबतीमध्ये संपूर्ण AI टेक्नॉलॉजीचा वापर करायचा म्हणजे कोणी बनावट कागदपत्र काढणार नाही. तसं जसं यांनी म्हटलं, ही जी तपासणी आहे ही ऑनलाईन केली पाहिजे आणि या संदर्भातली सगळी डॉक्युमेंट्स, मी इतरांची म्हणत नाही, पण ज्यांना ज्यांना नोकऱ्या मिळवायच्या आहेत, जे जे तिथं सर्टिफिकेट देत आहेत ती सगळ्यांना पाहायला उपलब्ध असली पाहिजे, जेणेकरून लोकांना कळेल की हे बनावट आहे म्हणून.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.